प्रत्येक बुद्धिमान माणूस हा यशस्वी असतोच असं नाही, पण प्रत्येक यशस्वी माणूस हा बुद्धिमान असतोच. मंडळी, या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी काय करू शकतो? आपला विद्यार्थी, आपला पाल्य काय करू शकतो? वाचन असेल, इंग्रजी ग्रामर असेल, गणिताचे काही सूत्र असतील, मुलांच्या संकल्पना, अभ्यासाच्या ज्या मूलभूत संकल्पना आहेत त्याचा पाया पक्का करण्यासाठी काही करता येईल का? हो, अगदी येऊ शकतं, नक्की करता येईल आपल्याला. ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथडच्या माध्यमातून आपल्या मुलांची उन्हाळ्याची सुट्टी खूप चांगली रंजक करता येईल. त्याचबरोबर नॉलेज ओरिएंटेड मुलांना उन्हाळ्याची सुट्टी करता येईल. तर या संदर्भात आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. रामेति मधुराम वाणी विश्वामित्रभ्य भाषत उत्तिष्ठ नरशार्दूल पूर्वा संध्या प्रवर्तते. नमस्कार मंडळी, मी Prakash Masal, educational counsellor, आपलं या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. रामेती मधुराम वाणी विश्वामित्रभ्य भासत उत्तिष्ठ नरशार्दूल पूर्वा संध्या प्रवर्तते. आपली जी वैदिक शिक्षण पद्धती आहे त्याच्या संबंधित हा श्लोक आहे. रामेती मधुराम वाणी म्हणजे रामाला मधुर आवाजामध्ये त्याचे गुरु त्याच्या डोक्यावरून हात फिरवतायत, अंगावरून हात फिरवतायत पहाटे आणि म्हणतायत रामेती मधुराम वाणी विश्वामित्रभ्य भासत उत्तिष्ठ नरशार्दूल पूर्वा संध्या प्रवर्तते. पूर्वेकडून सूर्य उगवला, राम आता उठ. पूर्वीची जी काही तपोवन शिक्षण पद्धती होती त्या ह्याच्यामध्ये जे विद्यार्थी आणि शिक्षक हे एकत्र राहत होते. विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल ओरिएंटेड education दिलं जात होतं. उदाहरणार्थ एखाद्या झाडाची माहिती जर गुरु देत असतील तर त्या झाडाचं मूळ, त्या झाडाची पानं हे प्रत्यक्ष त्या विद्यार्थ्यांना डोळ्यांना बघायला मिळत होतं आणि त्याप्रमाणे त्याचं आकलन होत होतं. आपल्या किती जणांना माहिती आहे की आपल्या जे झाड असतं, झाडांना दोन प्रकारचे मूळ असतात, एक तंतू मूळ आहे, एक सोट मूळ आहे. तर झाडाच्या पानावरून आपल्याला ओळखता येतं की नेमकं या झाडाचं मूळ जे आहे ते तंतू मूळ आहे की सोटमूळ आहे.
जर तुम्हाला माहीत असेल तर कॉमेंट्सद्वारे नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेन, पण तुम्ही नक्की सांगा. तर या पद्धतीने थोडंसं प्रॅक्टिकल ओरिएंटेड education च्या दृष्टिकोनातून आपण विचार करतोय. Audio visual study method जी आहे, या पद्धतीनं हे प्रॅक्टिकल नॉलेज होत असतं, आपण घेत असतो, ग्रास्पिंग होत असतं विद्यार्थ्यांना. तर या पद्धतीनं काही पालकांचे, काही विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की मुलांचं अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेशन होत नाही, नेमकं मन एकाग्र कसं करायला पाहिजे. काही पालकांनी मला जस्ट व्हॉट्सॲपवर मेसेज करून पाठवलं की आता मुलांना सुट्टी पडते, वाचनाचं महत्त्व नेमकं काय आहे, वाचाल तर वाचाल, त्याचबरोबर मुलांचं लिखाणाचं हँडरायटिंग सुधारण्यासाठी काही प्रयत्न केले पाहिजे, उन्हाळ्याच्या सुट्टीचं नेमकं कसं नियोजन करता येईल, या संदर्भात थोडंसं तुम्ही बोला. मंडळी, सगळ्यात प्रथमतः आपल्याला विचार करावा लागेल की महिना दीड महिना जी काही मुलांना 2 महिने सुट्टी राहणार आहे, आता मे आणि जून, जूनच्या 15 तारखेपर्यंत सुट्टी किमान मुलांना असते, दीड महिना आहे. तर या दीड महिन्यामध्ये काही मुलं गावाला जातील, थोडे दिवस चेंज असेल, पण आम्ही कुठेही असलो तरी आमचं जे कर्तव्य आहे, मी कोण आहे याचं मला भान असायला पाहिजे. जर मी विद्यार्थी आहे, माझ्याकडे रोजचे 24 तास आहे, या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण खूप धमाल करा. summervecation, काही समर कॅम्प असतील, वेगवेगळ्या गोष्टी शिकण्यासाठी तुम्ही वेळ द्या, पण त्याचबरोबर आपल्या मूलभूत संकल्पना अभ्यासाच्या पक्क्या व्हाव्यात, जे आपल्याला हायर education साठी उपयोगाचं येणार आहे, 10वी नंतर पुढे आपल्याला ते उपयोगाचं येणार आहे, त्या पद्धतीनं त्याचं प्रिपरेशन आपल्याला आत्ताच करायचं आहे. इंग्लिश स्पीकिंग संदर्भात आपण काय करू शकतो त्याच्यावर पण मी स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. इंग्रजी डेव्हलप करण्यासाठी, इंग्रजी येण्यासाठी आपण काय करायला पाहिजे हे थोडंसं आपण बघणार आहोत वेगवेगळ्या पद्धतीनं, अगदी कमी वेळेमध्ये. वक्त है कम और लंबा सफर, हमें तेज कदम चलना होगा. आपल्याला हे करायचं आहे. सगळे मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, Prakash Counsellor म्हणून हे जे मी चॅनल सुरू केलेलं आहे, या चॅनलच्या माध्यमातून सर्व विषयांना स्पर्श करून ते प्रॅक्टिकल लेवलवर आपल्याला कसं इम्प्लिमेंट करता येईल, याच्या संदर्भात याचा एक समन्वय कसा साधता येईल, असे विचार मी याच्यामध्ये मांडायचा प्रयत्न करतोय.
आपली जी पूर्वीची जी जुनी वैदिक पद्धत आहे, आपल्या पूर्वजांनी दिलेली जी शिक्षण पद्धती आहे, आत्ताचं जे टेक्नॉलॉजीचं युग आहे, ह्या दोन्हींचा समन्वय कसा करता येईल? आपल्या अगोदरच्या पूर्वजांनी ज्या ज्या पद्धतीनं ज्या परिस्थितीमध्ये हे सगळं उभं केलेलं आहे, एक साम्राज्य उभं केलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं आपलं स्वराज्य उभं केलं, त्यांनी ज्या काही गोष्टी इम्प्लिमेंट केल्या, त्यावेळेला त्यांनी जे काही टेक्निक्स वापरले त्या टेक्निकच्या पाठीमागचा हेतू आपल्या लक्षात आला पाहिजे. पण तसं मी तसंच करतो म्हणलं तर आपल्याला चालणार नाही. म्हणजे पूर्वी ते घोड्यावरून सवारी करत होते तेव्हा गाडीचं नियोजन असतं तर ते नक्की गाडीने गेले असते, टेक्नॉलॉजी नक्की वापरली असती. आहे तेच ॲज it is follow करायचं नाही, तर त्याच्यामध्ये सतसत विवेक बुद्धीचा वापर आपल्याला कसा करता येईल या पद्धतीनं या चॅनलमध्ये आपण बघणार आहोत. तर ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पहिली गोष्ट, आपण एक दोन तास तुम्ही गेल्या वर्षामध्ये, आता समजा तुम्ही पाचवीला आहात तर चौथी, तिसरी आणि दुसरीचा पाठ्यपुस्तकांचं रीडिंग करून घ्या. त्यामुळे तुमचं वाचनाचा सराव चांगला होईल. मी परत सांगतो, चौथीपर्यंत असणारा विद्यार्थी जर चांगल्या पद्धतीनं वाचू शकत असेल, रीडिंग जर त्याला व्यवस्थित करता आलं तर त्याच्या ग्रोथचे चान्सेस वाढतील. तर त्याबरोबर आपल्याला रीडिंग झालं, रायटिंगचंच प्रॅक्टिस होईल, मागचं त्याचं बेस पक्का होईल. त्याच्यानंतरनं पुढच्या वर्षी पुढच्या वर्गात तो जाणार आहे, एक 2 तासासाठी एक टाइमपास म्हणून आम्ही काही audio visual study method provide करतो. तर या पद्धतीनं जर नुसतं आपले जे कार्टून आपण बघणार आहोत, आपण ज्या मूवीज बघणार आहेत त्या आपल्या परीक्षेला येणार नाही, पण जे परीक्षेला येणार आहे त्याचीच मूवी आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड केली तर तेच तुम्ही बघितलात तर नक्की त्याचा चांगला फायदा तुम्हाला होऊ शकतो. लॉंग टर्म मेमरीमध्ये जाण्यासाठी हे सपोर्ट होणार आहे. तर त्यामुळं एक टाइमपास म्हणून तुम्ही जरी 2 तास खेळाखेळामधून जरी हे करू शकला तरी सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे. तर या पद्धतीनं जवाहर नवोदय विद्यालय, जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी आपण काय करायला पाहिजे हेही काही पालकांचं माझ्याकडे मेसेज आलेला आहे की त्या संदर्भात सांगा. तर त्या संदर्भात मी तुम्हाला सविस्तर एका व्हिडिओमध्ये बोलणार आहे.
आपली मी सुरुवातीला काल एका विषयामध्ये बोललो होतो की आता नुकतंच शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले आपले विद्यार्थी. नेमकं स्कॉलरशिप परीक्षा जी आहे त्या स्कॉलरशिपची परीक्षेची तयारी करायसाठी नेमकं पालक काय करू शकतात, विद्यार्थ्यांनी कसा अभ्यास करायला पाहिजे, याचा पण एक स्वतंत्र विषय मी घेणार आहे. तर मंडळी, ह्याच बरोबर हेल्थ आपलं कसं चांगलं राहील, मेंटली आपण कसे स्ट्रॉंग बनू शकू, मनामध्ये एक स्थिरता कशी निर्माण होईल, अभ्यासामध्ये मन एकाग्र कसं होईल, या अशा अनेक विषयांना घेऊन की ज्यामुळं आपला विद्यार्थी सर्वांगीण विकासाने डेव्हलप झालेला असेल, मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, कौटुंबिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या या सगळ्या स्तरावर आपला पाल्य मजबूत झाला पाहिजे. 24 तास आपण पालक मुलांच्या बरोबर असू शकत नाही. आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, ही गदी माडगुळकरांची जी कविता आहे, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी बोललो होतो, तर ह्या विषयावर आपण स्वतंत्र बघूया. आपल्याला लक्षात यायला पाहिजे पालकांना, माझ्या मुलाला मी कशासाठी जन्माला घातलेला आहे. तर ह्या पद्धतीनं थोडंसं आपण विचार करू. असे अनेक परिणाम करणारे जे घटक आहेत त्या घटकांवर आपण थोडंसं या व्हिडिओ चॅनलमध्ये बोलत असतो. तर त्यामुळे या Prakash Counsellor या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या जवळच्या मॅक्झिमम नातेवाईकांना आणि मित्रमंडळींना हा व्हिडिओ पाठवा, त्या मुलांना याचा खूप चांगला फायदा होणार आहे. तर त्याबरोबर तुम्हाला मी धन्यवाद देतो. आपण इथंच थांबू, पुढच्या व्हिडिओत परत एकदा भेटू. धन्यवाद.